नमस्कार मित्रमंडळींनो. तर आमचे सगळे घरचे कामं आवरून झाले ते. तर आम्ही चाललो आता गावात. गावात पालखी यायची दिंडी. तर त्यांना जेवण वगैरे ठेवलं आहे. तर पालखीच्या पाया पडायला जाणार आहे आता आम्ही. आणि तिघंजणं गेलेत शाळेत, बाल्या घरीच आहे एकटा, त्याला घेऊन जायचं आता आम्ही. यांनी गेलेत माळावर पाणी लावायला डाळिंबीवर. तर चला जाऊया. कपडे वगैरे सगळे जाऊन झाले ते. ह्याने आले ते माळावर ना, आता आम्ही निघालोय.
सोड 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 सोड, जा.
इथं वारकरी जेवायला घातले ते वरडोय दादाच्या इथं. आणि ह्याने वाढायला सुरुवात करते ते, वाढायला चालू आहे इथं वार. हे आली आहे आणि इथं भजन चालू आहे. पालखी आली इथं आणि सगळेजण उभं राहिले. तर इथं पुरुषोत्तमपुरी मांजलगाव ह्या देव गावाची पालखी आलेली आहे आणि इथं चालू आहे, सगळेजण उभं राहिले. ते झाले, आता दर्शन घ्यायचं आता. सगळे वारकरी आले पाया पडायला आले. हे फेटेवाले महाराज आहेत.